क्या बात है!
मैंने माँ बाप भाई बहने मैया देख ली.
हॅलो.
मैंने माँ बाप भाई बहने मैया देख ली, आज सोना चांदी हीरे मोती हिरकनिया देख ली, सब कुछ देखा प्रताप सिंह, पर दिल नहीं भरता, दिल नहीं भरता. काय म्हणायचं कि मैंने माँ बाप भाई बहने मैया देख ली, अरे सोना चांदी हीरे मोती आज हिरकन्या देख ली, सब कुछ देखा प्रताप सिंह, अरे सब कुछ देखा प्रताप सिंह, पर दिल नहीं भरता, क्योंकि जिसने भीम को देखा अरे उसने सारी दुनिया देख ली.
जिसने भीम को देखा उसने सारी दुनिया देख ली.
भरपूर लोक गाणं गातात महाराष्ट्रात. मावशी, बरोबर आहे काय? भरपूर लोक गातात, पण काय गातात? आम्ही काय आहोत? हम सायादार पेड़ है, ससाने साहेब.
क्या बात है दादा!
हम सायादार पेड़ है जो जमाने के काम आए,
वा वा.
सूख भी जाए तो हम जलाने के काम आए. महाराष्ट्राचा सूर
सूख जाए
मध्यम भाग असलेला माझा भाऊ महेंद्र भाऊ कडून सप्रेम धन्यवाद.
तो जलाने के काम आए.
हम सायादार पेड़ है जो जमाने के काम आए, सूख भी जाए तो हम जलाने के काम आए. तलवारों की खाली मयाने कहीं फेंक ना देना, हम सायादार पेड़ है जो जमाने के काम आए, अरे सूख भी जाए हम तो जलाने के काम आए. अरे तलवारों की खाली मयाने कहीं फेंक ना देना, अरे मुमकिन है कि दुश्मन को डराने के काम आए, मुमकिन है कि दुश्मन को डराने के काम आए. आणि म्हणून आम्ही खाली मयाने वामनदादाची आणि प्रतापसिंगाची. आणि म्हणून प्रतापसिंग वामनदादासाठी काय गायचं लक्षात घ्या. अरे राम का नाम जो लेते लेते मी प्रेम पेरणारा माणूस आहे, वामनदादाचा माणूस आहे, बाबासाहेबाचा माणूस आहे. आणि मग 26 नोव्हेंबरला येऊन मी कुठलं बीज पेरणार नाही. आणि म्हणून काय गायचं, राम का नाम जो लेते लेते उम्र यूं बिताई मैंने, उम्र यूं बिताई मैंने, उम्र यूं बिताई मैंने, उम्र ही बिताई मैंने, उम्र ही बिताई. असं का म्हणायचं? सीजेआय गवई माहिती आहे तुम्हाला. सीजेआय गवईच्या आईला काही दिवसापूर्वी म्हणण्यात आलं की तुम्ही RSSच्या शाखेमध्ये या. काय म्हटलं गेलं? तुम्ही RSSच्या शाखेमध्ये या. सीजेआय गवईच्या आईला सांगितलं मी बाबासाहेबांची अनुयायी आहे आणि म्हणून मी कुठल्याही RSSच्या शाखेत जाणार नाही, कारण मी बाबासाहेबाला फॉलो करते, मी बाबासाहेबांची अनुयायी आहे. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे.
सीजेआयच्या आईला काय सांगितलं की दीक्षाभूमीचा कार्यक्रम सोडा आणि RSSच्या शाखेत. मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, मला आहे दीक्षाभूमी अरे तुला चारी धाम घे. सीजेआय गवईची आई म्हटली, अरे मला माझा भीम आहे तूच तुझा राम घे,
मला माझा भीम आहे तूच तुझा राम घे, मला माझा भीम आहे तुला तुला राम की,
माझा भीम आहे तुला तुला राम की,
माझा भीम आहे तुला तुला राम की.
रामाचं आणि भीमाचं भांडण लावण्यासाठी आम्ही इथं आलोय, संविधान दिन साजरा करण्यासाठी. आणि म्हणून संविधान दिनानिमित्त काय गायचंय? या देशात एक चर्चा सुरू झाली. बाळासाहेब आंबेडकरांनी काल सांगितलं, सतन साहेब काय म्हणाले की RSS ने एक नवीन संविधान तयार केलं आहे आणि जर RSSच्या टिंबटिंब मध्ये दम असेल तर तुम्ही ते संविधान चर्चेसाठी ठेवा, जर ते चांगलं असेल तर ही भारतातले लोक स्वीकारतील, पण ही साली हरामखोर पैदाईश अवलादी आहे, हे कधीच चांगलं काही निर्माण करू शकत नाही. आणि म्हणून काय म्हणायचंय, संविधान बदल डालो, काय लिहितात? काल प्रतापसिंग दादा माझ्या स्वप्नात आले आणि प्रतापसिंग दादा मला म्हणाले की तुझा कार्यक्रम आहे चंद्रापूरला, तुम्हाला एक मेसेज द्यायचा आहे. काय मेसेज द्यायचा आहे? संविधान बदल डालो कहते हैं बार बार, संविधान बदल डालो कहते हैं बार बार, संविधान बदल डालो कहते हैं बार बार. त्या काळात मावशी, ताई, काकूबाई, अक्का इकडे बघा, ओ ताई, मावशी, मावशी ऐका, त्या काळात काय झालं? गांधीजी म्हणाले नेहरूंना, अरे मंत्रिमंडळ करा भारताचे नवे. कोण लावून गेलं मोदी, फिदी, शहा, फिया? अरे ज्या काळात देश स्वतंत्र झाला त्या काळामध्ये बघा, जेव्हा खऱ्या अर्थानं 26 नोव्हेंबर 1949 रोजी या देशाचं संविधान स्वीकारलं गेलं आणि 26 जानेवारी 1950 ला ते लागू झालं, तेव्हा त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी सुद्धा काय म्हणाली सगळी माणसं, या देशातली विद्वान माणसं, जातीचे ठेकेदार माणसं काय म्हणाली? गांधीजी म्हणाले नेहरूंना, अरे मंत्रिमंडळ करा भारताचे नवे, पण पहिले आंबेडकरांचे नाव हवे,
पहिले आंबेडकरांचे नाव हवे, पहिले आंबेडकरांचे नाव हवे.
पण आता काय चाललंय? आता फक्त आणि फक्त इथले SC, ST, OBC, minority आणि इथल्या सगळ्या लोकांचा दम घोटायचा. आणि म्हणून संविधान बदल डालो, संविधान बदल डालो कहते हैं बार बार. अरे हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
संविधान बदल डालो, संविधान बदल डालो,
संविधान बदल डालो, संविधान बदल डालो, संविधान बदल डालो.
ये आ जाएंगे मैदान में हम सब लोगों पर, और जय भीम हम कहेंगे डंके की चोट पर. ये आ जाएंगे मैदान में हम सब लोगों पर, और जय भीम हम कहेंगे डंके की चोट पर. और ये भीम का खजाना है, कानून का नहीं. भीम का जो तीर है वो अर्जुन का नहीं. अजी सावन का मजा कुछ और है, फागुन का नहीं. और जय भीम ना कहे वो अपने खून का नहीं. जय भीम. जो जय भीम म्हणणार नाही तो आपल्या बापाच्या पोटचा असू शकत नाही. जय भीम. संविधान बदल डालो कहते हैं बार बार. अरे हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
आवाज जोरदार.
हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
क्या बात है.
हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
चाहते हैं आजादी की तबाही,
वो करना चाहते हैं आजादी की तबाही, वो करना चाहते हैं आजादी की तबाही.
और देखते हैं सपने आ जाए तानाशाही.
सपने आ जाए तानाशाही, सपने आ जाए तानाशाही.
और देखते हैं अरे सरदार सरदार क्या बनेंगे, सरदार क्या बनेंगे जनता के गुनहगार, सरदार क्या बनेंगे जनता के गुनहगार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार. हाथी चला बाजार, कुत्ते भौंकते हजार.
आज संविधान दिनानिमित्तानं तुमची जर ऐकण्याची इच्छा असेल ना तो हिंदू राजा ना, आज कोणाचं राज्य बघा, जर या देशामध्ये आपण बघितलं, काही लोकांना असं वाटतं की हिंदू राष्ट्र आपल्याला तयार करायचं आहे, पण तो दिवा स्वप्न आहे बांधवांनो. आणि म्हणून महिलांना बघा, मावशीताई, काकूबाई, मला माहित आहे तुम्हाला झोप लागू लागली, चांगली गोष्ट आहे. अरे ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है. विशाल भाऊ तायडे यांच्याकडून सप्रेम भेट काय? ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है.
हे बघा, गाणं ज्याला ऐकायचं, गाणं ऐकणाऱ्यासाठी गाणं आहे, प्रताप सिंहाचं गाणं आहे, वामनदादाचं गाणं आहे. काय? ना तो हिंदू राजा ना, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है. बघा, जे याच्यावर टाळ्याने वाजवणार ते समजून घ्यायचं, एकदम फेल कॅरेक्टर आहे. अरे ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, देश का शहंशाह तो, देश का शहंशाह तो, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है,
देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है.
ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है.
खुर्ची म्हणाली टेबलाला, मावशी ताई काकूबाई सगळे लक्ष द्या, खुर्ची म्हणाली टेबलाला, चल आपण दोघे लगीन करू. खुर्ची काय म्हणाली? खुर्ची म्हणाली टेबलाला, चल आपण दोघे लगीन करू. आणि टेबल म्हणाला खुर्चीला, बरे 5 वर्षांनी जर दुसरा कोणी तुझ्यावर बसला तर मी काय करू? ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, हिंदू राजा ना शाह मुसलमान है.
आमचे बाबा राहुल भाऊ तायडे जे पुण्याला आहे, खऱ्या अर्थानं आम्ही लहानपणापासून सोबत राहून बांधवांनो संघर्ष केला. ज्या काळामध्ये डॅशिंग डॅशिंग गाणे गायचो, माझं एक गाणं गाजलं त्या काळात, असेल कोणी माईचा लाल तर पुसून दाखवा ना. आणि मग त्या काळामध्ये थोडे थोडे हल्ले बी आमच्यावर व्हायचे. एक गाणं माझं गाजलं, खैरलांजीची आग तुमच्या पेटवारे अंतरी, त्या मनुवाद्यांचे शिर छाटण्या पाजणारे तलवारी. त्या काळामध्ये माझ्यासोबत भावासारखा उभा राहणारा राहुल भाऊ तायडे नावाचा या आपल्या आजूबाजूचाच कार्यकर्ता होता आणि त्याची आठवण गाताना या ठिकाणी होते. तो पुण्याला आहे. आणि म्हणून बघा, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है,
ना तो हिंदू राजा ना, ना तो हिंदू राजा ना शाह मुसलमान है. बघा मावशीताई, देश का शहंशाह तो, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है.
देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है.
बघा, लक्षात घ्या, माझी मावशी आली, काय वय आहे बघा. देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है. काही लोक विशाखा महिला मंडळ यांच्याकडून सप्रेम भेट आली, लक्षात घ्या. का का आली? मारोड यांच्याकडून सप्रेम भेट आली, का आली माहिती का? की या देशात संविधान बदलायच्या गोष्टी चालू आहे आणि जर संविधानच सगळ्यांचा बाप असेल तर काय करणार तुम्ही? लक्षात घ्या. आणि म्हणून काय, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है.
देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है, देश का शहंशाह तो सिर्फ संविधान है.
बघा काय, एक दोन ओळी गायच्या तुमच्या समोर. मनीषा ससाने यांच्याकडून सप्रेम भेट आली, धन्यवाद. त्यांचं काय म्हणणं आहे बघा, लोकशाहीचा वृक्ष तोडूनी करू नका रे गुन्हा. चांभार, ढोर, तेली, माळी, साळी, कोळी, आदिवासी, बंजारा, ओबीसी, मराठा, मुसलमान, या देशातल्या सगळ्या लोकांना सांगणार आहे, जर चुकून इथली राज्यघटना धोक्यात आली तर या देशाचे 50 पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही. या देशाचे 50-100 देश व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून काय, लोकशाहीचा वृक्ष तोडून करू नका रे गुन्हा, गुलामीच्या त्या, गुलामीच्या त्या उन्हात आता जळू नका रे पुन्हा. गुलामीच्या त्या दोलत राजे या गाण्याची फरमाईश आहे आणि म्हणून ते सुद्धा गाणं तुमच्या समोर जातोय. काय? लोकशाहीचा हा महावृक्ष.